पुत्र होतील सात्विक.
तयाच हरी एक वाटे देवा.
असे स्वर्गवासी याडीर बालबच्चा, गणगोत, भाईबंद से जमा वे मेले छ आणि मातान मोक्ष मळीच आहे, आछी जागा मळीच आहे. करतानी से राम नाम भजरे छ. क सेवा भाया, तार चरणे माई हमारो जीव आयो छ. ओर सामू ध्यान रखाड, ओर पुनश्च मानव जन्मे माई जन्म द आणि तारे पगे कन फूल करन रखाड. कैलासवासी पोहनाबाई तुकाराम चव्हाण ये माता माऊलीन 11 तारीखेन सकाळी 5 वाजून 30 मिनिटांन देवाज्ञा वेगी छ. दहाव्यारो कार्यक्रम 8 तारीख, 18 तारीखेन श्री क्षेत्र पैठण आता वेगो छ. आणि आज 12वेरो कार्यक्रम छ, 12 वाजेनेरो. आज रामदान छ, सवार 13वा अन्नदान छ. सवार 13वे अन्नदानेरो कार्यक्रम छ, आवळो छ. कारण क्षणोक्षणी हाच करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान.
सावधान केगे छ आपण गुरुजन वर्ग. क भा आछे रो, क्षणोक्षणी भगवानेरो नाम लो, जेणेकरून तमेन आंग कामेम आहे, तमेन मोक्ष मळे. कारण आपणो ई जीव ई पाणीरो बुडबुडा सरीको छ. करा काई वे जाय, जेरो केतु आयेनी. आपण रोजच कधी कधी जारेचा, अंत्यविधीन जारेचा, अंत्यविधी माई मसान भूमीमा जावाचा, वत देखाचा. आणि काचा काई भगवान, काई जीवन छ, कालेन माटी हनु वेतो, आज हनु वेगो. जो आपणो भी नंबर वत लागेवाळो छ. कारण ओर करता भजन कीर्तन लगान चले गे छ. कारण केन चले गे छ? नामसंकीर्तन साधन पे सोपे.
जळतील पापे जन्मांतरीचे.
जर तम भजनार नाम लेतू किदे, तमारी कोटी कोटी जो पाप छ, जको भजनेर माई पुण्य मळ जावच करन कच, जीव तर जावच करन कच. कारण राम नाम भज्या तो हाई शेवटी आपणे सोबतेम आयवाळो छ. हाई गठडी आपणे सोबतेम रेवाळो छ. बाकी तम धन संपत्ती काही बी किदे, काही कमाय, कतराई कमाय, तबू सोबत कोनी आळो, हाई जाळो छ. करतानी मग रिटायर वेर बाद ये मार्गेन हाई महाराज लोक बेटे जेनोर सानिध्यती, उनुर कियेती, आणि साधू संत लोक जे महाराज लोक केन चले गे, करतानी ओर अंमलबजावणी करन भगवान नाम ले करता आपण तांडो तांड काही कधी कधी भिंडन आव जारेचा. असं तो महाराज. कारण जास्त काही बोलेरो इच्छेचा.
वाट देखरे छ म कना बेसू आणि उठ, कना उठ। हा, हा। पण देखो, 30-30 मिनिटेरो छ, 20-20 मिनिटेरो छ, 20 मिनिटेरो म लगा मेलो छू। हा। आणि मार करता सुरुवाती मा 30 मिनिट लगा मेलो छू। केनी लारा पोरा आंग हवे वाळो कोनी। हा, हा। कारण वो भगवानेना नाम ला, भगवानेना बलावा, का भगवान आजो। कारण ए जय जय राम कृष्ण हरी, म तो लीला गाऊं तारी। जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी, म तो लीला गाऊं तारी। जय जय राम कृष्ण हरी। हे जय जय राम कृष्ण हरी, म तो लीला गाऊं तारी। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी, म तो लीला गाऊं तारी। जय जय राम राम कृष्ण हरी। जय हो। जय जय राम राम कृष्ण। जय जय राम राम। जय जय राम कृष्ण हरी, म तो लीला गाऊं तारी। जय जय राम राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, मातो लीला गाऊ तारी। जय जय राम, राम कृष्ण। हे श्री हरी तू सेवा अवतारी। हे गोरू सारू रे गो तू ब्रह्मचारी। करताणी आयो तारे तारी। जय जय राम। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। ए जग तारू गोरू रो तू कैवारी। ए बणा नाको तू रे नरेरी नारी। भजने माया लो अवतारी। जय जय राम। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम, राम राम कृष्ण हरी। हो, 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 हो। देखो, रामकृष्ण हरी मंत्र हा जपावा। असो एक मंत्र छ सेवा भायारो। रामकृष्ण हरी जो सेवा भाया, सेवा भाया आपण करते रे, तो आपणो नाम आपण नैया पार लंग जाळच। कारण जय गणराज घनश्याम दयाळू रे आ भजने मा। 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 जय गणराज घनश्याम दयाळू रे आ भजने मा।
हो, हो, हो। जय गणराज घनश्याम दयाळू रे आजो भजनेम। कारण जय गणराज घनश्याम दयाळू रे आ भजनेम। ज्योतिराम महाराजेरो कार्तिक महाराज छ, जको ई संगीतेर माई भजन बोलच। जय गणराज घनश्याम दयाळू रे आ भजनेम। जय गणराज घनश्याम दयाळू रे आ भजनेम। जय गणराज घनश्याम दयाळू रे। नमो जगदीशा विघ्न विनाशा। कुबुद्धि कुविचार भगत हमेशा। हे कृपा करो घनश्याम दयाळू रे। जय गणराज घनश्याम दयाळू रे आ भजनेमा। हे दूधी रे तू माता पार्वती माता। हे पिता महादेव तारो विश्व विधाता। लंबोदर घनश्याम दयाळू रे। घनश्याम दयाळू रे। हो, हो, हो। आज याडी चलेगी, याडीन जायन आज 12 दन वेगे। याडी चलेगी तो आता सुनो सुनो लागरो छ। ये आंगणेरो साज चलेगो छ। कारण ये घरेरो चलेगो साज, मारी याडी दखायनी आज। ये घरेरो चलेगो साज, मारी ये घरेरो चलेगो। कती ढूंढो तो कती लाभेनी। केन पूछू तो तो केनी, मन काई सुचेनी आज मारी। ये भजन सांभळताणी प्रेमदास तुकाराम चव्हाण स्वर्गवासी मातारो नानक्या चिरंजीव, ये भिया सामुती 101 रुपया बहुमान छ। याडी चलेगी छ, साथ चलेगो छ आंगणेरो। 101 रुपया बहुमान छ महाराज। सेवा भाया, जेता भाया, समका याडीरो आशीर्वाद छ। कारण ये घरेरो चलेगो साजे मारी। ये घरेरो चलेगो। आंग देखू तो मोटो डुंगर। ओरे पर पोरेनी नजर। काई धोको दिनी आज मारे। ये घरेरो चलेगो। आंग खुसे गामे मामू मामा। प्रभु दखारो वोरो ठिकाण। तारे हरदे मायावत गुण मारे। बोलो, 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 बोलो। भजन सांभळताणी हमारो प्रेमी, हमारो गुरु, जुनो भजन करी, हभप दामो मानसिंग राठोड, ये बापू सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। कारण आता सुनो सुनो लागरो छ, याडी चलेगी करताणी। ए काई सुनो सुनो लागसे न, भगवान बलाले गोन। काई सुनो सुनो लागसे न, भगवान। काई सुनो सुनो लाग।
गंगा जमुनामा पाणी भरो माता देवी मन माया जाळेती नातो तोडन। बोलो, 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 बोलो। भजन सांभळतानी हमारो मोटो भाई शांतीलाल तुळशीराम चव्हाण, ये भिया सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ। ओच प्रमाण तुकाराम तुळशीराम। हा, सॉरी, सॉरी, माफ करो। वर पर ये जावाचं बोले माई। सीताराम तुळशीराम चव्हाण, ये भिया सामुती पण 51 रुपया बहुमान।
काय थे अभी सरकारच के मेलो छो ताती काय ये नी, आप तू घर चल जो कर, वर करता तम एम लाग गे छो। अभी वर पर वो छ करन तो होता हकाल मेले।
सुनो लागरो तो महाराज आता। काई सुनो सुनो लागसे न। बोलो, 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 बोलो। मंगळवारे रोवे तो दान। परवातीर 4 वाजन। काई धोको देगिया मने। बोलो, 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 बोलो। ओच बरोबर हमारो मोटो साड भाऊ म्हणजे हमारो मोटो भाई प्रताप चव्हाण। ये हमेन भजन लागे जनाती। म भजन में काई वय पर तो फोन लगावूं छु, भिया, आनु कोनी, आनु तो जुने लोक छो। मारो आयो जनाती म सांभळतो तो। हमारे जे ससरो छ हबू नायक, वो प्युअर झिलकरी येते ते। मार साळो सोमनाथ आणि हाई मार भिया मोटो, अब नाम लेणु छ। कारण म भिया कुठू प्रताप, ये भिया सामुती 101 रुपया बहुमान छ।
नाम केतो जो ना तो कोई पिसा कोनी देतो ना।
कोनी, कोनी दिए, दिए। ये महाराज चाले से करतानी तो म तमने चालो, चालो, चालो करन से लाय तू। कारण सुनो, सुनो लागरो तो महाराज आता। काई सुनो, सुनो लागते ना। बोलो, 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 बोलो।
सेवा भायान मारो नमन। एक आत्मा आई तारे कन। आची जागा दे दे। काई सुनो सुनो लागा। शिवदास गारोच भजन। स्वर्गवासी आत्मान प्रणाम। आची जागा दे दे। बोलो, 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 बोलो। रमेश महाराज, हाई मार सासरवाडी आपसे माई लोक छ। जरी पालथ्याचं मार चव्हाण छ, परंतु सासरवाडी सामुती कन छ। आणि सेरज म आता केरी मासा आणि केरी भाई माई छू, जेती हाई तांडो आपणे करता नवीन छेचा। से एकेमेकच छ। कारण याडीर गुण गाय करता म शेवटर भजन बोलावलो छू। आणि ओर बाद इतर भजन बोलावलो छू। आणि देखो रमेश महाराज, हाई वय वयर बाद होता होता वेगीच, काई दुःख मानेरो गरज छेचा। नात्या पोट वेगेच, याडीरो वय वेगो तो। अब याडीना आछी जागा मळी चाहे करताणी सेवेन हरिनाम भजो आणि खुशी रो, कारण की जे आत्मा जायवाळो के गरुड पुराण केमेलो छ, का 13 दने ताणी वो आत्मा आतच रच। भेनोई, शंकर भेनोई, वो आत्मा 13 दने ताणी आतच रच। वो आपणेन दुःख करच, पण आपणेन वो दखाई नी। हानु गरुड प्रमाणेरो शास्त्रेरो पुरावा छ। सांभळ, रमेश महाराज, हमारो भेनोई, ओड परलो, आपणे परलो, टाकळी तांडेरो शंकर जाधव, ये हमारे भेनोई छ, आणि मार वाया योजना लेर्या तो। आणि वर पर जमायो, एवढे हमोसा मार डोकरा डोकरा सामुती बी, आणि मार साळे आसारामे सामुती बी। दोई एवढी ती एवढी वाते ओवडी, ओवडी वाते एवढी, हानु करो तम, हानु करो, हानु कर्या तो हानु बी है। हानु करेवाळो हमारो प्रेमी, हमने ना हमेशा साथ देवाळो शंकर जाधव, एनो सामुती 51 रुपया।
आणि प्रमाण देवीदास भावसिंग राठोड ये भिया सामुती 51, असे दोई सामुती 51 रुपया, 51 रुपया, 101 रुपया आपणेन बहुमान आय छ मंडळीन। देखो, सेवा भाया, सामकी माता, जेता भायारो आशीर्वाद छ। वोनून भगवान लाख लाख हाते दिद। कारण याडीर गुणगान गावणो आपणो काम छ, कारण आपण आता गुण गारे छा। बाकी जे मंडळी छ, ये सुद्धा भजन भोजन आमेले छ। भलते वाट देखो तो भाई पावणो करा पे जान म करा उड।